Satara मतदारसंघामध्ये होणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भाने आपल्या या काँग्रेस कमिटीमध्ये महाराष्ट्र प्रदेशचे ओबीसी विभागाचे जे प्रदेशाध्यक्ष भानुदासजी माळी साहेब या ठिकाणी आपल्या काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर सुरेशजी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी बहुसंख्येने तालुका अध्यक्ष असतील, ओबीसी विभागाचे काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील. निवडणुकीमध्ये आपण सर्वजण महाविकास आघाडीचं काम हे प्रामाणिकपणे करत गेलं, पण या कामाची कुठेतरी आपल्या या कार्यकर्त्यांना पोचपावती मिळावी, या कार्यकर्त्यांना सन्मान मिळावा, या कार्यकर्त्यांनी जे काम आता करत आहेत त्यांना कमीत कमी एक आदरानं, एक सन्मानपूर्वक त्यांना या म्हणजे प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं, यासाठी मी आता या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे म्हणजे आपले जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांना विनंती करतो की आपण या सर्व कार्यकर्त्यांना या आता राहिलेच 7 दिवस, 7 दिवसातल्या तर किती 4 दिवस आता प्रचार यंत्रणा आता चालू. या 4 दिवसामध्ये हे जे कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना तालुकाध्यक्ष असतील, आमचे उपाध्यक्ष, सरचिटणीस असतील, यांना सामावून घ्यावं अशी मी त्यांना एक नम्रतेची विनंती करतो. या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष ओबीसी विभागाचे भानुदासजी माळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव साहेब यांना विनंती करतो की आपण भानुदासजी माळे साहेब यांचं या ठिकाणी म्हणजे स्वागत आणि सत्कार करायचा आहे, अशी आपण मी विनंती करतो.
जाती जमाती विभागाच्या अध्यक्षपदी अखिल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनं नेमणूक केली, त्याबद्दल त्यांचा सत्कार माननीय डॉक्टर सुरेश जाधव अध्यक्ष माननीय कुमारांना आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे ओबीसी विभागाचे अध्यक्ष माननीय भानुदास.
कमिटीच्या ऑफिसमध्ये ओबीसी विभागाचे सर्व तालुका अध्यक्ष आणि जिल्हा पदाधिकारी यांची बैठक डॉक्टर सुरेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला आमचे जिल्हा अध्यक्ष कुंभारांना, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी देसाई साहेब, नरेश देसाई आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज आम्ही सर्वानुमते इंडिया आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचं काम अतिशय अग्रभागी राहून करायचं आणि त्यांना कसल्याही परिस्थितीत निवडून आणायचं अशा पद्धतीचा तालुका अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. याचं कारण असं आहे की देशामध्ये प्रचंड महागाई आहे, भ्रष्टाचार आहे, हुकुमशाही आहे. ही सगळी नष्ट करायची असेल तर आपल्याला इंडिया आघाडीला निवडून आणलं पाहिजे. ही भूमिका आम्ही लोकांना समजून सांगितली आणि मी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन आलेलो आहे. सबंध महाराष्ट्र पेटून उठलेला आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात, स्त्रियांच्या अत्याचारांच्या विरोधात, वाढलेला अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये प्रचंड लोक संतापलेले आहेत आणि विशेषतः महिलांच्या मध्ये फार मोठा या ठिकाणी राग आणि संताप निर्माण झाला आहे. त्याचं कारण असं आहे की प्रचंड वाढलेली महागाई, शिक्षणाचा वाढलेला खर्च आणि वाढलेली बेरोजगारी याच्यामुळं युवकांच्या मध्ये फार मोठा असंतोष आहे आणि त्यामुळं आज देशाचं वातावरण, विशेषतः महाराष्ट्रामध्ये फार मोठं वातावरण बिघडलेलं आहे. याचं कारण आपण बघितलं तर नरेंद्र मोदीला महाराष्ट्रामध्ये 12-13 सभा घ्याव्या लागत आहेत. ह्याच्यामध्येच आमचा विजय आहे. नरेंद्र मोदींना जर 12-13 महाराष्ट्रासाठी सभा आहे, कारण बाकी कुठे जाऊ शकत नाहीत ते. साऊथमध्ये त्यांना कुठं अस्तित्व राहिलेलं नाही. ते राहिले कुठं? फक्त महाराष्ट्र आणि महाराष्ट्रापासून पुढं त्या ठिकाणीच त्यांचं अस्तित्व राहिले आणि त्याच्यामध्येच ते लुडबुडत आहेत. पण निश्चितपणानं देशाचं राजकारण फिरलेलं आहे, महाराष्ट्राचं राजकारण फिरलेलं आहे आणि सातारची जागा लोकसभेची निश्चितपणानं इंडिया आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे निवडून येतील. आणि विशेष सांगायचं मला त्या ठिकाणी आवश्यक आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा काँग्रेस आघाडीवर आहे शशिकांत शिंदेना निवडून आणायला. सगळ्या तालुक्यातनं तुम्ही बघा, काँग्रेस आघाडीवर आहे, राष्ट्रवादी पिछाडीवर आहे, पण काँग्रेस आघाडीवर आहे. याचा आम्हाला अभिमान आहे. याचं कारण असं आहे की कार्यकर्त्यांच्या मध्ये संताप आहे, राग आहे, द्वेष आहे आणि ती लोक कामाला लागलेली आहेत. तर मला खात्री आहे की आदरणीय पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातली सगळी काँग्रेस ही शशिकांत शिंदेच्या पाठीशी ठामपणानं उभी आहे. तिकडं माढ्याला धैर्यशील मोहिते पाटलांच्या पाठीमागे ठाम उभे आहे आणि बाबांच्या नेतृत्वाखाली, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर जाधवांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काँग्रेसचं काम अतिशय प्रभावीपणानं करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे.
काँग्रेस कमिटीमध्ये ओबीसींच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी घेण्यात आला आणि त्या अनुषंगानं इलेक्शनमध्ये जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शशिकांत शिंदे साहेब आहेत, यांचं या ठिकाणी काँग्रेस पक्ष पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली सर्वजण आम्ही काम करत आहोत. परंतु या ठिकाणी ही जी बैठक आहे की निवडणुकीमध्ये आता आपलं कामकाज कसं चाललेलं आहे आणि इथून पुढं काय करायचं या दृष्टिकोनातून ही आज पदाधिकाऱ्यांची मीटिंग या ठिकाणी घेतली. त्यावेळेला प्रदेशचे अध्यक्ष भानुदास माळे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष कुंभार हे या ठिकाणी हजर होते. मी आपणाला सांगू इच्छितो की सातारा जिल्ह्याची संपूर्ण काँग्रेस पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या पाठीशी आहे आणि काँग्रेस पक्षातर्फे जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे प्रचार करून या ठिकाणी त्यांना निवडून आणण्याचं या ठिकाणी आम्ही व्रत घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहताय की देशामध्ये जी आता राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत रॅली का पायी पदयात्रा काढली, त्याच पद्धतीनं मणिपूर ते मुंबईपर्यंत त्या ठिकाणी पदयात्रा काढली आणि त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण जनतेमध्ये जे मूलभूत प्रश्न आहेत ते खोलवर या ठिकाणी गेलेले आहेत की ज्यामुळं महागाई झालेली आहे, बेरोजगारी झालेली आहे, महिलांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते पूर्णपणे खालच्या तळापर्यंत गेलेलं आहे. त्याला कारणीभूत राहुल गांधी यांची पदयात्राच आहे. आणि आता मोदी साहेब सुद्धा या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांनी 14 सालापासून या ठिकाणी त्यांचं सरकार कार्यरत आहे, पण त्या 10 वर्षातील त्यांचं कामकाज न सांगता अजून सुद्धा ते काँग्रेस पक्षावर नको त्या गोष्टीवर टीका करतायत, नको ते मुद्दे पुढे आणतायत की तेजस्वी यादव बरोबर मटण खाल्लेल्याचा मुद्दा असो किंवा मंगळसूत्राचा मुद्दा असो, ह्या नको त्या गोष्टी की ज्याचा काहीही संबंध नाही आणि जे मूलभूत प्रश्न आहेत ते जनतेच्या बाजूला राहण्यासाठी त्यांनी या ठिकाणी हे प्रश्न केलेले आहेत की लोकांचे मूलभूत प्रश्न वेगळे आहेत, शिवाय आरक्षणचे प्रश्न आहेत. ह्या गोष्टीला ते कुठल्याही पद्धतीची जनतेच्या प्रश्नाला ते उत्तर देऊ शकत नाहीत आणि त्यामुळं ह्या वेळेला त्यांचा पायउतार हे निश्चित आहे. या वेळेला काँग्रेस पक्षाची प्रगती अतिशय चांगल्या प्रकारे होईल आणि जिल्ह्यात सुद्धा या ठिकाणी शशिकांत शिंदे चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील एवढं मी या ठिकाणी सांगतो.